नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आई आले दवाखान्यासाठी, काल आले. तर आता चालू आहे आम्ही दवाखान्यामध्ये आणि दो दीड दोन वर्ष झाले येते दवाखान्यासाठी. जरा वाताचाही प्रॉब्लेम आहे तिला, तर येते दवाखान्याला पाच सहा महिन्यातून एकदा यावं लागतं. तर आता आम्ही चाललो आहे दोघेजण दवाखान्यात. चला तर मग डेक्कनला आहे दवाखाना तिचा, तर तिथला गुण पण आला आहे तिला चांगलाच. आणि आता चाललो आहे आम्ही डेक्कनला दवाखान्यासाठी. चला तर मग जाऊया आपण. आम्ही डेक्कनला दवाखान्यात गेलो, आईला चेकही केलं, गोळ्या औषध दिले. आणि आईला संधिवात असल्यामुळे संधिवाताचा त्रास होतो आईला, तर त्रास होत असल्यामुळं तिला डेक्कनच्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट चालू आहे. तर चार पाच महिन्यातून बोलवतात ते डॉक्टर, चार पाच महिन्याच्या गोळ्याही देतात. आणि तिथून आम्ही आलो आहे डायरेक्ट दगडूशेठला. आईला दगडूशेठचं दर्शनही पण करायचं होतं आणि थोडीशी खरेदी पण करायची होती महालक्ष्मीसाठी. तर आईच्या घरी महालक्ष्मी असतात गौरी, तर थोडीफार खरेदी करायची होती. मंदिरामध्ये कॅमेराही काय अलाउड नाही आहे. आता आम्ही दर्शन करून घेतो दगडूशेठ. छान असं दगडूशेठचं दर्शन. आता तुळशीबाग तुळशीबागेत चाललोय. आईला ना लक्ष्मीच्या बॉड्या घ्यायच्या होत्या, तर आहेत हात आहेत फक्त, पण तिना व्यवस्थित नेस साडी नेसवताना खूप त्रास होतो, व्यवस्थित बसत नाहीत, मग मुकुटे उचकतात. तर आई म्हटली मला असे बॉडे घ्यायचे आहेत. तर आम्ही बघतोय आता बॉड्या कुठं छान आहेत. हे दोन तीन दुकानं बघितली आम्ही, कुठं छान आहेत, कसे आहेत, कापड कसं आहे, रेट ही सगळंच बघून घ्यावं लागतं. तर इथल्या आम्ही बघितल्या आणि इथल्याच छान वाटल्या. तर इथल्या दोन बॉड्या घेतल्या. तर हे पॅक करून देतात दादा. तर सगळं खोलून बघितलं, कुठं काय हाताला हे काय म्हणजे कापड हे कसं आहे. आणि आता गौरी गणपती येणार आहेत, तर खूप सारी इथं व्हरायटी आहे बघण्यासारखी. लक्ष्मीच्या मूर्त्या, नंतर बॉड्या, नंतर मुकुटे, आडण्या सगळंच आहे इथं. तर इथं फाय फायबरच्या ह्या बॉड्या पण आहेत अशा. तर आम्हाला काही हे घ्यायचे नव्हते, फक्त मोवरची बॉडी घ्यायची होती कापडी, तर ते घेतली. तर हजार रुपयाला जोडी मिळाली.
महालक्ष्मी यांसाठी मंगळसूत्र पण घ्यायचे होते दागिने. तर इथं मग दोन मंगळसूत्र घेतले दोघींना, दोन नथी घेतल्या आणि मोठा असा हार घेतला. झालं आहे आमचं घेऊन आणि पॅक करून घेतलं. नंतर त्यांना आई म्हणत होती की डबा द्या, कारण आईला सांगोल्याला जायचं होतं आणि प्रवास करताना दागिन्यांना काय होऊ नये म्हणून आईने डबा मागितला. त्यांनी सगळे दागिने डब्यामध्ये घालून दिले. तर दोन मंगळसूत्र, दोन नथी आणि मोठा असा असा मोहनहार, खूप गळा भरून असा मोहनहार घेतला. तर तीन चार दागिने घेतले. आईला ना असं थंड असं काहीतरी प्यायला खूप आवडतं, ज्यूस, रस. इथे घेतला आम्ही पायनॅपलचा ज्यूस. पुण्यातून डायरेक्ट आम्ही इथं आलो सोमेश्वरवाडीमध्ये. तर आईला म्हटलं श्रावण महिना आहे तर आपण जाऊ मंदिरमध्ये, तुझं पण दर्शन होईल आणि सोमवार पण आहे तर जाऊया आपण. मग आम्ही दर्शनाला आलो.
पुण्यामध्ये पण गेलो, आईला दवाखान्यात दाखवलं, नंतर दगडूशेठला गेलो, नंतर तुळशीबागेत गेलो आणि तुळशीबागेतून आता आलो इकडं सोमेश्वरवाडीमध्ये. तर आईला म्हटलं सोमेश्वर वाडीतलं मंदिर दाखवावं आणि महादेवाचं दर्शन पण घ्यावं. तर इकडं आलो आहे आता आम्ही. या साईडला सगळे बारा ज्योतिर्लिंगांची मंदिरं आहे असे आहेत. तर हे बघण्यासाठी आम्ही आलो इकडं वरती आणि इकडं आमचं दर्शनही झालं. इकडं मंदिर आहे, हे मंदिर महादेवाचं सोमेश्वरवाडीमधलं आनंदी. तिकडं महादेव, महादेवाचं पण खूप भव्य अशी मूर्ती आहे इथं.
झालं आमचं दर्शनही आणि आता आम्ही चाललो आहे घरी.